नमस्कार. पांडव प्रवेश पर्व भाग 6. वैशंपायन पुढे सांगत असतात की ते प्रसन्न विराट नगरात शिरल्यानंतर युधिष्ठिर दुर्गामातेची आळवणी करायला लागतो. त्यामध्ये तिचा महिषासुराच्या वधाची गोष्ट तो आळवत असतो. अहो महादेवी, विश्वतारिणी, तू नारायणाला मदत करण्यासाठी यशोदेच्या उदरात जन्म घेतलास नंदांच्या वंशात. परंतु कंसाने तुला आकाशात फेकलं तेव्हा तू बोललीस, त्याच्या विनाशाचं भाकीत आणि अंतर्धान पावलीस. अशा जगन्मातेला माझा नमस्कार असो. कंसाने तुला नंतर एका दगडावर आपटलं. तू वसुदेवाची सख्खी बहीण आहेस. तू दैवी अलंकारांनी सजलेलीच असतेस. तुझ्या अंगावर दैवी पोशाख असतो, गळ्यात माळा असतात, हातात तलवार असते, तर दुसऱ्या हातात ढाल असते. तू पापात रुतलेल्याला त्यांनी मनापासून जर भक्ती केली आणि प्रायश्चित्त झालं तर त्यातून तू बाहेर काढतेस. म्हणून तुला दुर्गा म्हणजेच अडचणीत असलेल्या भक्तासाठी धावणारी असं नाव प्राप्त झालेलं आहे. तुझ्या खऱ्या भक्तांचं सगळं पाप तू धुवूनच टाकतेस. एवढं बोलल्यानंतर युधिष्ठिर तिची विविध नावं जी सुक्तात दिलेली आहे ती घेऊन तिचं स्मरण करू लागतो. युधिष्ठिर तिला नमन करतो. तो प्रार्थना करतो, अहो वरदायिनी, तू कृष्णेचेच एक रूप आहेस. तू सदैव ब्रह्मचर्याचं पालन करतेस. उगवत्या सूर्यासारखं तुझं तेज आहे. तुझं मुख चंद्रासारखं सुंदर आहे. तुला माझा नमस्कार असो. तुझे चार हात शस्त्रधारी आहेत. चार मुख सगळ्या जगाकडे निरीक्षकाच्या दृष्टीने पाहत असतात. तुझ्या मनगटात रत्नजडित बांगड्या असतात, तर तुझ्या दंडावर दंडालंकार आहेत. तुझं तेज अविस्मरणीयच आहे. तुझं आसन कमळात आहे. तू नारायणाची स्त्रीरूप आहेस. तुझा संचार तिन्ही जगात असतो. तुझे दोन हात इंद्राचं स्वागत करण्यासाठी पुढे केलेले असतात. तू जेव्हा काली असतेस ना, तेव्हा तुझ्या हातात कलश, कमळ, फासा, धनुष्य, सुदर्शन चक्र आणि कुऱ्हाड अशी 6 आयुधं असतात, ज्यांच्या साह्याने तू जगाचं संरक्षण करत असते. तुझ्या अंगावर सापांचा विळखा असतो आणि तेच तुझं वस्त्र असतं. तुझ्या चेहऱ्यावर भयानक असे भेसूर भाव असतात. तुझी जिव्हा लाल आणि मुखातून लांब बाहेर आलेली असते. सगळ्या पापशक्तींना तू आव्हान देत असतेस. तुझ्या कमरेला मुंडमाळा लटकत असतात. तू साक्षात मंदार पर्वतासारखी भव्य दिसतेस. तुझ्या माथ्यावर मोरपिसांची तुरा शोभेसाठी तू धारण केलेली आहेस.
तू नित्यकुमारिकाच आहेस. त्या रूपात तू महिषासुराचा वध केलेला आहेस असं सांगतात. देवसुद्धा तुझी प्रार्थना करतात आणि तुलाच पूजतात राक्षसांपासून संरक्षण मिळवण्यासाठी. बिंबासुराचा मुलगा महिषासूर, त्याचा अनेक वर्ष लढून तू नाश करून स्वर्गाचं संरक्षणच केलेलं आहेस. माझे तुला त्रिवार अभिवादन आहे. मला तुझ्या कृपेची गरज आहे. तू माझ्या भाग्याची देवता हो. तू जय आणि विजय आहेस. युद्धात जिंकण्यासाठी तुझ्या कृपेची आवश्यकताच असते. मला असा वर दे की मी जे युद्ध करीन त्यात मला जय प्राप्त होऊ देत. तुझं स्थान विंध्य पर्वत आहे. तुला काली म्हणून सुद्धा सांगतात, कारण तू काळ आहेस. तुझ्या प्रसादात मद्य, मांस आणि बळी द्यावे लागतात. तू सर्व संचारणी आहेस, सर्व शक्तिमान आहेस, सर्व ज्ञानिनी आहेस. तुझ्यामध्ये सदैव ब्रह्माचा संचार असतो. देव तुझ्या मदतीने त्यांची जोखमीची कामं करत असतात. युगांती सगळं तुझ्यातच विलीन होत असतं. तुझी कृपा झाली की काय मिळणार नाही असं नाहीच आहे. तू तुझ्या भक्तांना सर्व प्रकारच्या संकटातूनच वाचवतेस. प्रवाशांना तूच तर त्यांना मार्ग दाखवतेस. तुझ्या संरक्षणात असलेले कधीही पराजित होत नाहीत आणि म्हणूनच मी तुझ्या कृपेची भीक मागत आहे. यश, संपत्ती, पुत्रप्राप्ती असं सगळं काही गृहस्थाला हवं ते तुझ्या कृपेनेच मिळतं. जर भक्त सात्विक गुणाचा असेल तर तू चटकन त्याच्यावर कृपा करतेस. रजोगुणी असेल तर थोडासा अवधी घेतेस आणि तमोगुणी असेल तर त्याला त्याचे गुण सुधारण्यास प्रवृत्तही करतेस. अशीच तर तुझी ख्याती आहे. परंतु तू कोणालाही नाउमेद कधी करत नाहीस. तू बुद्धी आणि प्रज्ञा आहेस. तू म्हणजेच सगळं ज्ञान आहेस. तूच प्रकाश आहेस जे सूर्य चंद्राकडून येत असतात. तूच क्षमा आहेस, तूच सौंदर्य आहेस, तूच दयाबुद्धी आहेस आणि तूच दंडही आहेस. तुझ्या कृपेने अज्ञानरूपी अंधार नाहीसा होतो. तुझ्या भक्ताचं तू संरक्षण करतेस, रोगापासून, चोरांपासून, राजाच्या अवकृपेपासूनही. आणि म्हणूनच मी तुझी भक्ती करत आहे. मी सात्विक आहे म्हणून माझ्यावर लवकर कृपा कर. माझ्या संकटातून माझी सुटका कर. मी तुला शरण आलेलो आहे. आम्ही पांडव सत्याने वागणारे आहोत, म्हणून आम्हाला तुझी मदत मिळावी अशी मी विनंती करत आहे. वैशंपायन पुढे सांगतात, अशा रीतीने पांडवांनी तिची स्तुती केल्यानंतर ती साक्षात देवता त्यांच्या पुढे प्रकट होते आणि युधिष्ठिराला सांगते, अरे महाबली राजा, माझं ऐक. माझ्या कृपेनं तू कौरवांचा नाश केल्यावर तुला यश प्राप्त होणार आहे. तू पुन्हा एकदा ह्या पृथ्वीचा राजा होणार आहेस. तू सगळी पृथ्वी पापविरहितच करून टाकशील. त्या कामात तुला तुझे बंधू मदत करणार आहेत. त्यामुळे तुला परमानंदच होणार आहे. आरोग्य, धन, संपत्ती आणि वैभव हे सगळं जे एक गृहस्थ मागत असतो ते सगळं तुला आणि तुझ्या परिवाराला उदंडपणे मिळणार आहे. तुमची सगळ्या पापांपासून मुक्तता होईल. मी तुम्हाला संतती, संपत्ती, राज्ययोग देणारच आहे, ज्याचं मार्कंडेय प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असतील. ज्या दिवशी तुमचा विजय होईल तो दिवस सगळे आनंदाने माझी पूजा करून साजरा करतील. अरे राजा, तुझ्याप्रमाणे जे माझी स्तुती करतील त्यांच्या सगळ्याच इच्छा पूर्ण होतील. मग तो कोणीही असो, कुठेही असो, कसाही असो, माझ्या कृपेमुळे तुम्हाला तुमचे शत्रू हुडकून काढू शकणारच नाहीत. तुम्ही विराटाच्या नगरीत पूर्णपणे सुरक्षित आहात. अशा प्रकारे त्याला धीर देऊन ती महादेवी अंतर्धान पावते. अशा रीतीने पांडव प्रवेश पर्व, विराट पर्व भाग 6 इथे संपलेला आहे. भाग 7. वैशंपायन पुढे सांगतात की देवीची कृपा संपन्न केलेला तो पांडव त्याच्या ब्राह्मण वेशात द्यूताच्या सोंगट्या आणि फासे जे सोनं आणि नीलमणी यांच्यापासून बनवलेले होते त्याच्या धोत्रात गुंडाळून खाकेत पकडून तो विराटाच्या दरबाराच्या दिशेने निघतो. तो कुरुवंशाचा राजा, ज्याच्या मुखावर ते राजपिंडे पण प्रत्यक्ष जाणवत होतं, ज्याच्या तोंडावर दैवी तेज झळकत होतं, परंतु काळ्या ढगाने मळलेला सूर्य जसा मंदपणे चमकतो तसा काहीसा झालेला तो सामर्थ्यवान राजा त्याच्या अज्ञातवासातील पहिली पावलं टाकत असतो. राजा विराट युधिष्ठिराला पाहतो आणि त्याच्याकडे एकटक तो पाहतच राहतो. तो त्याच्या कारभाऱ्यांना, अमात्यांना विचारतोही, हा कोण नवीन चेहरा आपल्या दरबारात आलेला आहे? त्याच्या चेहऱ्यावरील तेज विलक्षणच होतं. तो कोणी ऋषी मुनी अथवा उच्च कोटीचा ब्राह्मण असावा असं राजाला वाटतं. तो आपल्या राज्यातील नेहमीचा ब्राह्मण निश्चितच नाही आहे, मग आहे तरी कोण? राजा विचारायला लागतो. हा कोणी श्रेष्ठ प्रतीचा इसम आहे हे निश्चितच विराट राजा समजतो. तो त्याच्या कारभाऱ्यांना हेही सांगतो की हा इसम कोण आहे त्याची चौकशी करावी. तो एकटाच आहे, त्याच्याबरोबर कोणी नोकर, गुलाम किंवा गाडी घोडासुद्धा नाही आहे. मग हा आहे तरी कोण? त्याच्या मुखावरील प्रभा तर विलक्षणच होती. त्यावरील हा कोणी सामान्य इसम नाही हेही राजा समजतो. राजाची त्याच्याबद्दलची उत्कंठा वाढत जाते. त्याच्या बटा जटा पाहून राजा ओळखतो की हा इसम उच्च कुलीन क्षत्रिय आहे. युधिष्ठिर त्याची वेळ येते तेव्हा राजाला सहजपणे पुढे होऊन वंदन करतो. ते पाहून राजा समजतो की ह्याला दरबारी रीतिरिवाजाची चांगलीच माहिती आहे. विराटाच्या मनात युधिष्ठिराबद्दल विशेष आस्था वाटायला लागते, जसं काही ते विधिलिखितच होतं.
राजा त्याच्या विचारात गुंग असताना युधिष्ठिर त्याच्या समीप जातो आणि स्वतःची ओळख करून देतो, जसं पद्धतीत असतं. तो राजाला विनंती करतो, अहो नृपाधीश, मी एक ब्राह्मण आहे. माझं नाव आहे कंक. माझं सगळं संपलं आहे, म्हणून मी आपल्या आश्रयाला आलेलो आहे. आपली ख्याती तर मी खूपच ऐकलेली आहे, म्हणून मी आपली सेवा करण्याची फार इच्छा मनी धरून आलेलो आहे. आपल्यापाशी राहण्याचा या इराद्यानेच इथे मी आलेलो आहे. ते ऐकून राजा खुश होतो. तो युधिष्ठिराला म्हणतो, तुझं स्वागत आहे माझ्या राज्यात. तुला मी माझ्या पदरी ठेवण्यासही तयार आहे. युधिष्ठिराला त्याच्या जन्मदात्याच्या कृपेमुळे तिथे काम मिळतं. त्यानंतर तो वृद्ध राजा त्याला विचारतो, अरे मुला, याआधी तू कुठे काम करत होतास? तुझं खरं नाव काय आहे? तुझं कुटुंब कुठलं आहे ते सांग. त्यावर युधिष्ठिर त्याला सांगतो, माझं नाव कंक आहे. मी वैयाघ्र गोत्राचा आहे. मी द्यूत खेळण्यात तरबेज आहे, परंतु खोटा खेळ मी खेळत नाही. मी याआधी राजा युधिष्ठिराकडे कामाला होतो. त्याचे आणि माझे संबंधही चांगले होते, परंतु त्याच्यावर दुर्दैवाचा घाला झालेला आहे, म्हणून मी इतरत्र काम शोधत आहे. ते ऐकून राजा विराट त्याला सांगतो की तो कंक ब्राह्मणाला काम देण्यास तयार आहे. तुला जे पाहिजे ते माझ्या राज्यातलं ते सगळं मिळेल. मला द्यूत खेळणारे खूप आवडतात, त्यांची चतुराई मला फार आवडते. तू माझ्या मते एक राजा असायला पाहिजे होतास. तू खरं पाहता एका राज्याच्या अधिपती असायलाच पाहिजे, परंतु तो सांगतोयस की तू एक ब्राह्मण आहेस तर ठीक आहे, मी त्यावर विश्वास ठेवतो. युधिष्ठिर त्याला म्हणतो, माझी आपल्याला एक विनंती आहे की मला द्यूतावरून वाद करायला आवडत नाही. जर मी हरलो तर हरलो, जर मी जिंकलो तर जे मी जिंकेन ते माझं आहे, माझंच होईल. मला हा वर पण आपण द्यावा. विराट राजा त्याला मान्यता देतो. राजा त्याला बोलतो, जर कोणी तुझ्याशी वाद केला तर मी त्याला ठार मारीन, नाहीतर त्याला माझ्या राज्यातून हाकलूनही देईन. त्यानंतर राजा त्याच्या सभेकडे पाहून जाहीर करतो की ऐका सर्वांनी, कंक हा माझ्या इतकाच महत्त्वाचा असेल आजपासून. तो माझ्या गाडीतून प्रवास करेल. त्याला माझ्यासारखे मौल्यवान कपडे घालायला मिळतील. त्याला जे खाण्यापिण्यास पाहिजे असेल ते दिलं जावं. माझ्या घरचे दरवाजे कंकसाठी सदैवच खुले असतील. नंतर कंककडे बघून राजा म्हणतो, जोवर तू माझ्या घरात राहत आहेस तोवर तुला कोणाचीही भीती बाळगण्याची आवश्यकता नाही. तू मला माझ्या कामात मदत करशील. तुझ्याकडे जर कोणी काही मागण्यासाठी आलं तर ते तू मला सांगशील आणि मी ते त्यांना तुझ्या वतीने देईन. वैशंपायन पुढे सांगत असतात, अशा रीतीने विराट राजाला भेटून तो त्याला जे पाहिजे ते मिळवतो आणि त्यानंतर तो त्याच्या घरात आरामात राहू लागतो. अशा रीतीने पांडव प्रवेश पर्व, विराट पर्व 7वा भाग इथे संपलेला आहे.
भाग 8वा. वैशंपायन पुढे सांगतच असतात की त्यानंतर त्याचा दुसरा भाऊ जो महाबली आहे तो राजाला भेटतो. एखाद्या खेळगड्यासारखा त्याच्या हालचाली असतात, परंतु त्याचा बांधा पाहता कोणालाही धडकी भरेल असाच होता. त्याच्या तोंडावरील तेज मात्र कमालीचं होतं, परंतु त्याच्या हातात एक पळी, एक झारा आणि कमरेला एक भला मोठा सुरा तलवारीसारखा लटकवलेला होता. तो स्वयंपाक्याच्या पेहराव्यात वावरत होता. त्याच्या अंगावर खानसाम्याचे कपडे होते. त्याच्या अंगावर काळा झगा होता. त्याचं रूप इतरांपेक्षा खूप निराळ होतं. अशा पेहरावात राजाने कधी कोणाला पाहिलेलंच नव्हतं. अशा स्वरूपात तो राजाला भेटतो. राजा त्याला त्याच्या एका सेवकाला पाठवून जवळ बोलवतो आणि त्याचं थोडंसं निरीक्षणही करत राहतो. भीम त्याला सांगतो, तो एक आचारी आहे, त्याचं नाव आहे वल्लभ. परंतु राजाला ते काही पटेना. तो म्हणाला, तू तर एखाद्या गंधर्वासारखा दिसतोयस, तुझं तेज एखाद्या राजाला लाजवेल असं आहे. राजा त्याला विचारतो, तू कोण आहेस? दिसायला तू एका गंधर्वासारखा नाही तर देवासारखाच वाटतोय. ते ऐकून भीम म्हणतो, अहो मी एक आचारी आहे, माझं नाव वल्लभ आहे. मी राजा युधिष्ठिराच्या पाकखान्यात काम करत असे, परंतु त्या राजाचं काय झालं हे तर तुम्ही सगळीजणं जाणतातच. त्यामुळे मी आता कुठे काम मिळतंय का ते पाहत फिरतोय. आपल्याकडे जर काही काम मिळालं तर जसं युधिष्ठिर राजाला माझ्या पक्वानाने संतुष्ट करत असे तसंच तुम्हाला देखील मी खुश करीन. त्याचं ते मधुर बोलणं राजाला विशेष आवडतं. राजा स्वतः स्वादिष्ट खाद्यपदार्थांचा मोठा शौकीन होता, त्यामुळे तो त्याला कामाला ठेवतो. भीम त्याला त्याच्या इतर गुणांची तारीफ करत सांगतो की तो एक शौकिया मल्लसुद्धा आहे. युधिष्ठिराची करमणूक तो मल्लयुद्ध म्हणजे कुस्त्या करून करत असे. ते ऐकल्यावर राजा विराटाला तो पसंत पडतो, कारण राजा विराटाला सुद्धा कुस्त्यांचा मोठा शौक होता. राजा तरीसुद्धा मान्य करण्यास तयार नसतो की हा एक सामान्य स्वयंपाकी आहे, परंतु भीम त्याच्या बोलण्याने त्याला पटवून देतो की तो कितीही रुबाबदार जरी दिसत असला तरी तो एक आचारीच आहे. विराट त्याला म्हणतो की तो इंद्रासारखा दिसत आहे, एखादा आचारी असा कसा दिसेल? पण बाजूला बसलेले आणि नुकतेच त्याच्या दरबारात रुजू झालेले ब्राह्मण कंक त्याला हळूच सांगतात की त्याने वल्लभाला युधिष्ठिराच्या भटारखान्यात काम करताना पाहिलेलं आहे. त्याच्या हातचे खाद्यपदार्थ त्याने सुद्धा चाखलेले आहेत. ते ऐकल्यावर राजा विराट त्याला त्याच्याकडे कामाला ठेवतो. वल्लभ त्याला सांगतो की तो त्याची चांगलीच सेवा करून त्याला खुशही करेल. तो त्याच्याकडे काम करू लागतो आणि लवकरच तो राजाची मर्जी देखील संपादन करतो.
त्याच्या मधुर अशा वागण्यामुळे त्या राजवाड्यातील सगळेच त्याच्यावर खुश झालेले होते. तिथे तो त्याची खरी ओळख न दाखवता राहू लागतो आणि लवकरच तो विराटाचा मुख्य आचारी होतो. अशा रीतीने पांडव प्रवेश पर्व विराट पर्व भाग 8वा इथे संपलेला आहे. भाग 9वा. वैशंपायन सांगत असतात की आता पाळी असते द्रौपदीची. तिला राजवाड्यात प्रवेश मिळवायचा असतो. तिचे काळे भोर कुरळे केस तिने मागे बांधलेले असतात. तिचे डोळे काळे आणि मुखावरील स्मित कोणालाही आकर्षित करण्या इतकं प्रभावी होतं. तिच्या कुरळ्या केसांच्या बटा तिने उजव्या खांद्यावर घेतलेल्या होत्या. तिच्या अंगावर एकच वस्त्र काळ्या रंगाचं होतं. त्याचा पोत फार महागडं होतं, परंतु फार मलिन झालेलं होतं. जणू काही बरेच दिवस ते धुतलेलंही नव्हतं. ती राजवाड्याच्या प्रवेशद्वारापाशी घुटमळत असते. लोकांना विचारत असते की तिला कोणी सैरेंद्रीचं काम देईल का? परंतु तिचं अप्रतिम सौंदर्य पाहून कोणीही तिला कामाला लावण्याच्याबद्दल पाहतच नव्हतं, कारण ती जशी दिसत होती एखाद्या राजघराण्याला शोभणारीच होती. त्यामुळे जनसामान्य तिला काम देण्यास काही धजत नव्हते. द्रौपदीचं ते राजवाड्याच्या सज्जात बसलेली विराट राजाची पत्नी मात्र पाहत असते. अखेरीस तिला कुतूहल वाटतं आणि ती तिच्या एका सेविकेला बोलावून सांगते की त्या रस्त्यावर फिरणाऱ्या बाईला तिच्याकडे घेऊन यावं. त्याप्रमाणे ती सेविका रस्त्यावर घुटमळत असलेल्या द्रौपदीला वाड्यात घेऊन येते आणि राणीसमोर उभीही करते. विराटाची राणी केकया या घराण्याची कन्या असते. ती द्रौपदीची तिच्याबद्दल चौकशी करते. ती काय विचारत होती जनसामान्यांच्याकडे असंही ती विचारते. तिची ती अवस्था पाहून तिला द्रौपदीबाबत दया येते. चौकशी द्रौपदी तिला सांगते की ती व्यवसायाने सैरंध्री आहे आणि नवीन काम या नगरात शोधत आहे. ती सांगते की ती याआधी युधिष्ठिर राजाच्या पत्नीची, जी पांचाल नरेशाची एकुलती एक कन्या आहे, सैरेंद्री म्हणून काम करत होती. परंतु जेव्हापासून त्यांच्यावर संकट कोसळलेलं आहे ती बेकार झाली आहे. राणी म्हणाली, तू दिसायला तर राजघराण्यासारखी असल्यासारखीच वाटते, परंतु द्रौपदी ते नाकारते. ती राणीला म्हणते, अहो महाराणी, मला राणीवशाच्या सगळ्या सवयी माहीत आहेत. जर तुम्हाला माझी सेवा पाहायची असेल तर आपण मला तुमच्याकडे काम द्यावं, कारण माझ्याकडून काम करून घेण्या इतकी उच्च दर्जाची माणसं इथे मला तरी काही दिसत नाही आहेत. ते ऐकून राणी सुदेष्णा तिच्या सौंदर्याची तारीफ करत म्हणते, जर तुला मी कामाला लावलं आणि माझ्या पतीने तुला पाहिलं, त्याला तू आवडलीस तर माझं कसं गं होणार? तुझं सौंदर्य एका सेविकेचं तर नाही आहे, ते एका राजघराण्यातल्या स्त्रीचं आहे. मग मी काय करणार गं? नोकराणी तशीच दिसली पाहिजे आणि ती राणीपेक्षा जास्त सुंदर असेल तर राणीचं काय होणार?
ते ऐकल्यानंतर द्रौपदी तिला सांगते, तिचा विवाह 5 गंधर्वांबरोबर झालेला आहे आणि ते तिच्या संरक्षणात सदैव असतात. जर कोणी माझ्यावर तसा प्रसंग आणण्याचा प्रयत्न करील तर ते तत्क्षणी तिथे प्रकट होतात आणि त्या माणसाचा बंदोबस्तही करतात. म्हणून तसं काहीही होणार नाही ह्याची मी आपल्याला खात्री देते. राणी पाहते की ही बया तर फारच सुंदर आहे. हिच्या अंगातील विविध अवयव इतके प्रमाणबद्ध होते की कोणाही पुरुषाला ती आपल्याकडे नक्कीच खेचून घेईल. तिचे भरलेले स्तन, गोल आणि पसरलेले नितंब, तिच्या मांड्या लागून होत्या. त्याच्यातून प्रकाशही जात नव्हता. तिचे पाय वळणदार होते. तिच्या शरीराची ठेवण कामदेवीच्यासारखी होती. ती एका वस्त्रात असल्यामुळे तिच्या शरीराचं सौंदर्य त्यातूनही खुलून येत होतं. अशा स्त्रीकडे जर कोणी पुरुष आकर्षित झाला तर त्यात नवल ते काय आहे, असे विचार तिच्या मनात येत होते. तिची वाणी सुमधुर होती. कोणी ऐकलं तर त्याला तिचं बोलणं ऐकतच राहावंसं वाटेल अशीच होती. तिच्या भरलेल्या उरोजातून तिचे स्त्रीत्व किती पूर्ण आहे तेही समजत होतं. कशाचीच कमी नव्हती आणि अशी स्त्री सैरंध्री आहे हे कोणालाही पटण्यासारखं तिला वाटत नव्हतं. द्रौपदीच्या अंगाला एक सुगंध येत होता जो पुरुषाला आकर्षित करण्यात पुरेसा होता. राणी तिला म्हणते, अगं सैरेंद्री, तू तर साक्षात लक्ष्मी वाटतीयस, मग अशी कशी गं तुझी अवस्था झाली? त्यावर द्रौपदी तिला सांगते, माझं सौंदर्यच मला सामान्य लोकात काम मिळवण्यात अडचण आहे, परंतु मी त्यात काहीही करू शकत नाही. अगं तू स्वतःला सैरेंद्री म्हणून सांगतेस, पण माझे कान काही ते मानण्यास तयार नाही आहेत बघ. तू काहीतरी लपवत आहेस असंच मला वाटतंय. तू अप्सरा, गंधर्वकन्या, नाहीतर नागकन्या असं काहीही असू शकतेस, पण सामान्य मानवी स्त्री आहेस हे तर मला पटत नाही आहे बाई. एखाद्या देशाची संरक्षक देवता असते, ती सुद्धा अशीच कफल्लकासारखी फिरत असते. म्हणून मला वाटतंय की तू तशी कोणी असेल तर तुला मी कसं गं कामाला लावणार? त्यानंतर यमदेवाचा पांडवांना दिलेला आशीर्वाद काम करायला लागतो आणि एकदमच ती राणी तिला कामाला लावण्यास तयार होते. द्रौपदी तिला निक्षून सांगते की मी एक मानव आहे, मी एक सेविका आहे आणि सैरेंद्री म्हणून मी काम करू इच्छिते. द्रौपदी ते तिला पुन्हा पुन्हा सांगत असते. ती सांगते की ह्यापूर्वी ती पांडवांची बायको कृष्णा हिची सैरेंद्री म्हणून होती आणि तसंच त्याआधी ती सत्यभामाची सैरंध्री होती. अशी सगळी माहिती ती त्या राणीला सांगते. जोवर मला चांगले कपडे आणि खाणं मिळतं तोवर मी त्या ठिकाणी काम करते. मी विविध फुलांच्या माळा करून राणीला घालत असे. त्यात चंपक, मोगरा, जाई, जुई अशा फुलांच्या माळा असतात.
ती सांगते की ती स्वतः मालिनी म्हणून सांगते, कारण फुलांच्या माळा करण्यात तिचा हातखंडा आहे. राणीला समजवणं हे तर काम ती उत्तमरित्या करते. ते ऐकल्यावर राणी तिला सांगते, ते सगळं मान्य आहे गं, परंतु पुरुषांच्या नजरेतून तुला कसं गं बाहेर ठेवायचं हाच मला मोठा प्रश्न आहे. तुझं स्मितहास्य, तुझं बोलणं, तुझा आवाज, तुझं चालणं, तुझ्या इतर हालचाली हे सगळं कोणाही पुरुषाला भारून टाकणारच आहे गं, आणि त्याचीच मला फिकीर आहे. त्यावर द्रौपदी तिला सांगते, अहो राणी सरकार, दोन हाताशिवाय टाळी वाजत नाही हे आपणही जाणताना मला तुमच्या पतीत अजिबात रस नाही आहे बघा. त्यामुळे जर का त्यांनी काही आगाऊपणा केला तर त्याला मी साफ झिडकारीन, प्रसंगी त्याचा उपमर्द देखील करीन, मग तो माझ्या वाटेला सुद्धा जाणार नाही. म्हणून त्याबद्दल माझे आपल्याला आश्वासन आहे की तुमची राणी म्हणून जागा नेहमीच अबाधित असेल. मी एक पतिव्रत आहे, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारची चिंता करण्याची अजिबात गरज नाही. द्रौपदीच्या त्या बोलण्याने सुदेष्णा सुखावते आणि तिला तिच्याकडे कामालाही लावते, तिला जागा ती देते. आणि त्यानंतर द्रौपदी सुदेष्णाला सांगते की ती कोणाचं उष्ट खात नाही, कोणाचे पाय चेपणार नाही, ह्या तिच्या अटी मात्र मान्य झाल्याच पाहिजेत. यमदेवांच्या कृपेमुळे सगळं काही व्यवस्थित होत असतं, वैशंपायन सांगतात जनमेजयाला. सुदेष्णा तिला आश्वासन देते आणि तिच्या अटी मान्य आहेत. त्यानंतर द्रौपदी विराटाच्या घरात सैरंध्री म्हणून कामही करू लागते. ती सदैव राणीवसातच असायची, ती कधीही बाहेर येत नसे, त्यामुळे तिचं अस्तित्व कोणालाही जाणवणारच नव्हतं. अशा रीतीने तिचा अज्ञातवास सुरू झाला आणि इथेच पांडव प्रवेश पर्व, विराट पर्व भाग 9 संपलेला आहे. भाग 10. वैशंपायन सांगतात की आता सहदेवाचं काय झालं ते सांगतो. ऐक जनमेजया, सहदेव गुराख्यांच्या कपड्यात राजाच्या पशुगृहाभोवती फिरत असतो. राजाचे पशुधन न्याहाळत असतो. राजाचे सेवक ते पाहतात आणि राजाला सांगतात. त्या सरशी राजा त्या युवकाला येऊन बोलावून घेण्याची आज्ञा करतो. राजा त्याला पाहतो आणि आश्चर्यचकितच होतो. हा असा गुराखी, इतका तेजस्वी राजबिंडा गुराखी त्यांनी आजवर कधी पाहिलेलाच नसतो. राजा त्याची चौकशी करतो आणि विचारतो की तो ते पशुधन कशासाठी इतकं जवळून न्याहाळत होतास? तू कोण आहेस आणि इथे नवीनच दिसतोय, तर तू माझ्या राज्यात का आलेला आहेस? सहदेव प्रथम नमस्कार करतो, राजाला रीतीने रिवाजानुसार अभिष्ट चिंतन देतो आणि मग सांगतो की तो एक पशुविद्या जाणणारा आहे, तो नवीन नोकरी शोधत आहे. पुढे तो हेही सांगतो की ह्या आधी मी युधिष्ठिराचं पशुधन पाहत असे, सध्या मी कामाच्या शोधात आहे. मी वर्णाने वैश्य असून माझं नाव अरिष्टनेमी आहे. सध्या ते पांडव कुठे गेले आहेत हे काही माहिती नाही, पण मला मात्र नोकरीची फार गरज आहे. मी आपल्या पशूत बरेच दोष दिसत आहेत, ते काढून त्यांना चुस्तपुस्त करण्यास तयार आहे. त्या दृष्टीनेच मी आपलं पशुधन न्याहाळत होतो. दुसरा माझा काहीही उद्देश त्यामागे नाही आहे. आपण जर मला संधी दिलीत तर आपली गुरं युधिष्ठिराच्या पशुधनासारखी निरोगी आणि पुष्ट करूनच देईन. अरिष्ट नेहमीचं ते बोलणं ऐकून विराट राजा त्याच्याकडे नुसता पाहतच राहतो. थोड्या वेळ तशा प्रकारे पाहिल्यानंतर राजा त्याला विचारतो, तुझी कांती, तुझी मुद्रा पाहता तू कोणीतरी राजपुत्र आहेस असंच मला प्रथम वाटलं. एखाद्या मोठ्या राजाचा स्वामी असावे असं तुझं रूप आहे. राजा त्याच्या मंत्र्यांनाही सांगतो, आजच माझ्याकडे एक कंक नावाचा ब्राह्मण आला आहे आणि तो सुद्धा युधिष्ठिराकडेच काम करत होता. त्या कुरुवंशाच्या राजाचं काय झालं ते काही समजत नाही. कुटुंब कलह एखाद्या परिवाराचं कसे हाल करू शकतो त्याचं हे एक उदाहरण आहे. तुम्ही कोणीही असा, जर तुमचं कुटुंब कलहात जर अडकलं तर तुमची कशी दुरावस्था होते हे पंडूंच्या मुलावरून आपणही शिकलं पाहिजे. आता हा तिसरा त्यांचा सेवक आहे जो सांगतोय की तो युधिष्ठिराकडे काम करत होता. युधिष्ठिराकडे काम करणारे सगळेच इतके प्रसन्न मुद्रा आणि तेजस्वी आहेत ह्याचंच मला विलक्षण नवल वाटतंय. विराट त्याला म्हणतो, तू ब्राह्मण अथवा क्षत्रिय असायला हवा होतास, पण तू सांगतोस की तू तर वैश्य आहेस. मला या सगळ्या गोष्टी ज्या आजच होत आहेत त्याचं नवल वाटतंय बघ. राजाचा मंत्री त्याला म्हणतो, कदाचित आणखीनही असेच तज्ज्ञ लोक युधिष्ठिराकडे काम करणारे आपल्याकडे येतील, त्यांना आपल्यात सामावून आपण आपलं राज्य अधिक समृद्ध करू. राजा सहदेवाला विचारतो, त्या तुझ्या आधीच्या मालकाकडे किती रे पशुधन होतं ते मला सांग, म्हणजे मला समजेल तुझ्या क्षमतेचा अंदाज. सहदेव म्हणतो, पंडूच्या मोठ्या भावाचे एकट्याचे 8,10,000 होते. त्याशिवाय त्यांच्या भावाचे प्रत्येकी 20,000 होते. माझ्या ज्ञानामुळे मला लोक तंत्रीपाल असं म्हणत असेत. मला पशूंचं वर्तमान भविष्य त्यांच्या मुताची परीक्षा घेऊनही सांगता येतं. इतका माझा त्या तंत्राचा अभ्यास आहे. माझ्या ज्ञानावर माझे आधीचे मालक फारच खुश होते आणि मी समजत होतो की मी तिथेच राहीन, परंतु भाग्य काही वेगळंच ठरवत आहे. जनावरांची संख्या कशी वाढवायची तेही मला माहीत आहे. भाकड गाय माझावर कशी आणायची ते तंत्रही मला माहीत आहे. त्यामुळे जर आपण मला कामाला ठेवलं तर मी तुमच्या पशुधनात भरपूर वाढ करून देईन. गायीतील कोणती गाय पूजनीय आणि कोणती खाण्याच्या योग्यतेची आहे ते मला चांगलं समजतं.
त्यामुळे चुकीच्या गायी कापल्या जात नव्हत्या. सगळ्याच गायीची पूजायच्याही नसतात, हेही आपल्याला माहीत असेलच. त्याप्रमाणे त्यांची जोपासना करायची असते. ती कशी करायची ते मला चांगलंच ज्ञात आहे. कोणता वळू शेतावर न्यायचा, कोणता प्रजोत्पादनासाठी राखून ठेवायचा, तसंच धावण्याच्या शर्यतीसाठी बैल कसा तयार करायचा ते सुद्धा पशुविद्येत महत्त्वाचं असतं. ते सगळं मी जाणतो. विराट राजा त्याला सांगतो, माझ्याकडे 1 लक्ष गायी आहेत, त्यांची तुला वाढ करता येईल का? तसंच त्यांना निरोगी ठेवण्याचं कसब तुझ्याकडे जर असेल तर ते माझ्या कामाचं आहे. सहदेव सांगतो, हो राजेसाहेब, ती सगळी कसबं माझ्याकडे आहेत. विराट त्याला त्याचा प्रमुख पशुतज्ञ म्हणून नेमतो आणि त्याला राहण्यासाठी चांगली जागाही मिळते. अशा रीतीने पांडव प्रवेश पर्व विराट पर्व 10वा भाग इथे संपलेला आहे.